अकोला जिल्ह्यातील सोनाळा महामार्गावर रविवारी संध्याकाळी 5 ते 5:30 वाजण्याच्या दरम्यान एका धक्कादायक घटनेत लग्नास नकार दिल्याने संतप्त झालेल्या तरुणाने आपल्या प्रेयसीवर चाकूने वार केला. या हल्ल्यात तरुणी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर अकोला येथील स्वरूप रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संतोष प्रकाश डिवरे, वय 25, राहणार जवळा, तालुका शेगाव, हा छायाचित्रकार तरुण आपल्या 22 वर्षीय प्रेयसीला स्वतःच्या MH 24 V 9926 क्रमांकाच्या वाहनातून सोनाळा बायपास रोडवर घेऊन गेला होता. तिथे दोघांमध्ये वाद झाला आणि लग्नास नकार दिल्याने संतोषनं तिच्या पोटात धारदार चाकूने वार केला. घटनेनंतर आरोपी पसार होण्याच्या प्रयत्नात असताना बोरगाव मंजू पोलिसांनी तत्काळ कारवाई करत त्याला अटक केली. जखमी तरुणीला तातडीने उपचारासाठी अकोला येथील स्वरूप रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमी तरुणी ही बाळापूर तालुक्यातील एका गावातील रहिवासी असून सध्या ती